मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
राज्यातील तब्बल 1 कोटी 16 लाख शेतकरी कुटुंबांना सरकारकडून मोठा दिलासा. शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस ठरला अत्यंत आनंदाचा. प्रत्येक पात्र शेतकरी कुटुंबाला 2,000 रुपयांचा हप्ता. एकूण 2,430 कोटी रुपयांहून अधिक रक्कम थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आणि अतिशय अभिमानाची बातमी आज आली आहे. आज जाहीर केल्याप्रमाणे पीएम किसान योजनेचा 21वा आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता एकाच वेळी वितरित झाला आहे. याचा अर्थ दोन्ही योजनांचा लाभ आजच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता ही घोषणा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत करत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली. यामुळे अनेक शेतकरी कुटुंबांच्या घरात आज खऱ्या अर्थाने समाधान आणि आनंदाचं वातावरण तयार झालं आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा ठरणार आहे, कारण आज त्यांच्या खात्यात एकूण 4,000 रुपये जमा होणार आहेत. यामध्ये पीएम किसान योजनेचे 2,000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये अशा प्रकारे दोन्ही योजनांचे हप्ते याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ती अखेर आली आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केलं की पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आज वितरित केला जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न होता, आमच्या खात्यात हप्ता कधी जमा होणार? पण आता ती प्रतीक्षा संपली आहे. यासोबतच आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील स्पष्ट केलं की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता सुद्धा आजच जमा होईल. या दोन्ही योजनांच्या रकमा आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय त्यांच्या दिवाळीला खऱ्या अर्थाने उजाळा देणार आहे. आजपासून निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू झाले आहे. आजच्या दिवशी फक्त 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये रक्कम जमा होणार आहे, तर उद्या उर्वरित 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी भेटणार आहे. याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये 2 टप्प्यात निधीचं वितरण करण्यात येणार आहे. म्हणून आज जर तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत तर बिलकुल काळजी करू नका. उद्या दुपारपर्यंत निधी नक्कीच जमा होणार आहे. शासनाकडून ही प्रक्रिया अतिशय नियोजनपूर्वक राबवली जात आहे. सर्व शेतकऱ्यांना योग्य वेळी त्यांचा हप्ता मिळावा यासाठी अत्यंत कठोर प्रयत्न चालू आहेत. आता ही बातमी म्हणजे आजची मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण सरकारने अधिकृतपणे जाहीर केलं की पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोघांचा हप्ता आता प्रत्यक्ष वितरणाच्या टप्प्यात आलेला आहे. तसेच हे लक्षात ठेवा, फक्त काही निश्चित बँकांमध्येच आज पैसे जमा होणार आहेत. कोणत्या त्या बँका आहेत आणि कोणते ते जिल्हे आहेत जिथे आज निधी जमा होईल याची संपूर्ण यादी आपण पुढे अगदी थोड्याच वेळात पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे.
बऱ्याच काळापासून तुम्ही पीक विमा आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होता. अनेक ठिकाणी चर्चा सुरू होती की पैसे खरंच जमा होणार का? तर आता त्यावरचा अधिकृत पुरावा समोर आला आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे, दोन्ही योजना अंतर्गत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. यासोबतच पीक विम्याचा काही भागही मंजूर करण्यात आला आहे. तो नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसह शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. म्हणजेच तीनही स्तरांवर सरकार शेतकऱ्यांना आर्थिक मदत देत आहे. सध्या राज्यात बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी पूर्ण झाली आहे, पण काही भागात पावसाच्या अनियमिततेमुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीमुळे अनेक शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले. याच परिस्थितीचा विचार करून सरकारने तातडीने निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. अलीकडेच शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मोठं आंदोलन तयार झालं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात अतिशय महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात थेट मदतीचा निधी जमा होईल. याचाच अर्थ सरकारने तुमच्या अडचणी ओळखून ठोस पाऊल उचललं आहे. आज तुमच्यासाठी आणखी एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा 21वा आणि राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जाहीर झाला. या दोन्ही योजनांचा निधी आजपासून तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता सरकारकडून आलेल्या बातमीप्रमाणे आज 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील, तर उद्या उर्वरित 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना निधी भेटेल. याचाच अर्थ महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पुढील 2 दिवसात निधी जमा होणार आहे. जर तुमचं नाव या 15 जिल्ह्यांच्या यादीत असेल तर तुमचं नक्कीच अभिनंदन. आजच तुमच्या खात्यात 4,000 रुपयांचा हप्ता संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जमा होईल. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू फुललं आहे आणि येणाऱ्या हंगामासाठी आर्थिक मदतही भेटणार आहे. तुमच्यासाठी सरकारकडून घेतलेला अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय. केंद्र आणि राज्य या दोन्ही पातळ्यांवर भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन हा निर्णय अतिशय वेगाने आणि परिणामकारक पद्धतीने घेण्यात आला. महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे असल्याने सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी निधी वितरित करताना काही तांत्रिक अडचणी निर्माण होतात, बऱ्याचशा टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळे शासनाने नियोजनपूर्वक निर्णय घेतला. आज 15 जिल्ह्यांमध्ये पहिला टप्पा जमा होईल, तर उद्या उर्वरित 21 जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याची रक्कम जमा होईल. यामुळे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये टप्प्याटप्प्याने निधी पोहोचेल आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्याला थेट बँक खात्यात मदतीची रक्कम मिळेल. त्यामुळे आता तुमची दीर्घ प्रतीक्षा पूर्णपणे संपली. परंतु लक्षात ठेवा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमची केवायसी अद्याप पूर्ण नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, ज्यामुळे तुमच्या खात्यात रक्कम जमा होताना कोणतीही अडचण येणार नाही. मागच्या वेळेस जेव्हा पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यात आला होता, तेव्हा अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नव्हते. यामागचं प्रमुख कारण म्हणजे केवायसी प्रक्रिया आणि आधार सीडिंग पूर्ण झालेलं नव्हतं. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी ही आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यात एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. त्यांच्या नावावर मोठी फुली मारण्यात येईल. पण ज्यांनी मागील काही महिन्यात ही कामं पूर्ण केली आहेत त्यांना यावेळी हप्ता 100% भेटणार आहे. त्यामुळे जर तुमचं KYC किंवा आधार सीडिंग अजून बाकी असेल तर ते तुम्ही तात्काळ करून घ्या, नाहीतर तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. आता शेतकरी बांधवांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पीक विम्याचा पैसा कधी भेटणार? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या 3 ते 4 दिवसात पीक विम्याचा तिसरा टप्पा सरकारकडून जारी होणार आहे. यासोबतच ज्यांना दुसऱ्या टप्प्यातील विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांनाही ती रक्कम यावेळेस नक्कीच मिळेल. चला तर मग आता पाहूया कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल आणि ज्यांना मागच्या वेळेस 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांनाही यावेळी संधी मिळेल. मागच्या वेळेस अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नव्हता, कारण सरकारच्या निश्चित केलेल्या यादीत त्यांची बँक खाती नव्हती. काही खात्यांमध्ये तांत्रिक अडचणी होत्या, काहींच्या बँका प्रणालीशी जोडलेल्या नव्हत्या. त्यामुळे यावेळी सरकारने विशेष खबरदारी घेतली. राज्य आणि केंद्र सरकारच्या संयुक्त निर्णयानुसार एकूण 10 सरकारी बँका आणि 5 खाजगी बँकांमध्ये निधीचं वितरण करण्यात येणार आहे. या 15 बँकांची निवड दोन्ही योजनांचा पैसा जमा करण्यासाठी सरकारने केली आहे. आज आणि उद्या हे दोन्ही दिवस निधीचं वितरण फक्त या निवडलेल्या 15 बँकांमधूनच करण्यात येणार आहे. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळवायची असेल तर थोडी प्रतीक्षा करावी लागेल. पण जर तुम्ही नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनेचा हप्ता मिळवू इच्छित असाल तर तुमचं नाव सरकारने जाहीर केलेल्या यादीत असणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारने ज्या बँकांमधून निधी जमा होणार आहे त्या बँकांची यादीसुद्धा दिलेली आहे. आता ती यादी पुढील प्रमाणे आहे. आता यामध्ये सगळ्यात पहिली बँक म्हणजे आपली सगळ्यात मोठी स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर नंबर लागतो बँक ऑफ इंडियाचा. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची लाडकी बँक, बँक ऑफ महाराष्ट्र. त्याच्यानंतर आहे Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Central Bank of India. आता ह्या झाल्या सरकारी बँका. त्याच्यानंतर ज्या प्रायव्हेट बँक आहेत, खाजगी बँक आहेत, त्यांची नाव तुम्ही लक्ष देऊन ऐका. यामध्ये पहिली बँक आहे ICICI bank, दुसरी बँक आहे HDFC bank, त्याच्यानंतर नंबर लागतो कोटक महिंद्रा बँकेचा, त्याच्यानंतर आहे येस बँक आणि सगळ्यात शेवटी येते कॅनरा बँक. तर शेतकरी बांधवांनो, जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही बँकेत असेल तर काळजी करण्याची तुम्हाला अजिबात गरज नाही. तुम्हाला आज किंवा उद्या निधीची रक्कम 100% भेटणार आहे. पण लक्षात ठेवा, तुमचं नाव योजनेच्या यादीत असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आता काही क्षणातच आपण पाहूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये निधी जमा केला जाणार आहे. म्हणूनच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचा जिल्हा या यादीत असल्यास तुमच्या खात्यात पैसे नक्कीच जमा होतील. आता तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, त्याच्यानंतर आहे सोलापूर, सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर या 16 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यात राहत असाल आणि तुमचं खातं योजनेमध्ये नोंदलेलं असेल तर तुमच्या खात्यात कोणत्याही क्षणी पैसा जमा होईल. तुम्ही निश्चिंत राहा. 100% सरकारने गॅरंटी घेतली आहे की तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईलच. अगदी दुर्गम भागात राहत असाल, टेकड्यांमध्ये राहत असाल तरी सुद्धा तुम्ही निश्चिंत राहा. निधी देण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त बैठकीत हा अतिशय इम्पॉर्टंट निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट 4,000 रुपयाची रक्कम सरकणार आहे. तुम्हाला याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे तुम्ही जो मोबाईल तुमच्या आधार कार्डमध्ये लिंक केलेला आहे तो मोबाईल तुम्ही तपासत राहा. तर शेतकरी बांधवांनो, ही खरोखरच दिलासा देणारी आणि अत्यंत आनंदाची बातमी आहे. सरकारकडून मिळालेल्या या निधीमुळे अनेक शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळात मोठा आधार मिळेल. त्यामुळे आता चिंता करायची काहीच गरज नाही. शासनाने सांगितल्याप्रमाणे 4,000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतीलच. हीच होती शेतकऱ्यांसाठीची आजची सगळ्यात मोठी बातमी. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलशी जोडलेले राहा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.